अंत्रोळी येथे साने गुरुजी विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयात क्रीडा स्पर्धेचे आयोजन. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी क्रीडा स्पर्धा घेणे महत्त्वाचे, भीमराव परीक्षाळे यांचे प्रतिपादन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अंत्रोळी येथे साने गुरुजी विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय संचलित साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे सचिव भीमराव परीक्षाळे यांच्या हस्ते नारळ फोडून सन दोन हजार तेवीस या शैक्षणिक वर्षातील क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी क्रीडा सप्ताहानिमित्त विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना भीमराव परीक्षाळे यांनी क्रीडा सप्ताहातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो, तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळतो. सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी या क्रीडा सप्ताहामध्ये भाग घेऊन उत्तम यश संपादन करावे, अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. यावेळी प्रशालेने शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये शालेय उपक्रम म्हणून डिसेंबरमध्ये महाबळेश्वर व इतर ठिकाणी शैक्षणिक सहल आयोजित केली होती. ही सहल यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल सहल प्रमुख गोपाळ पाटील, रवींद्र गावित व तसेच दिलशाद पठाण यांचा संस्थेचे सचिव भीमराव परीक्षाळे यांच्या हस्ते संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाला संघभूषण परीक्षाळे हे उपस्थित राहून विद्यार्थ्यांना क्रीडा सप्ताहानिमित्त शुभेच्छा दिल्या. या उद्घाटनाप्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक नुरुद्दीन शेख, क्रीडा शिक्षक गजानन कोले, दत्तात्रय शिंदे, सोमनाथ साळुंके, माळप्पा वडरे, बसवराज चौगुले, गोपाळ पाटील, शर्मा सुतार आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन कोले यांनी केले, तर आभार दत्तात्रय शिंदे यांनी मानले.
आज आमच्या साने गुरुजी विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालय या शाळेमध्ये सहशालेय उपक्रमांतर्गत शालेय क्रीडा सप्ताहाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आमच्या शाळेमध्ये दरवर्षी पुस्तकी ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सहशालेय उपक्रमाचं हे आयोजन इथले शिक्षक मोठ्या प्रमाणात करत असतात, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आता या ठिकाणी क्रीडा स्पर्धा या विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी खूप आवश्यक अशी एक बाब आहे आणि कोरोनानं दाखवून दिलेलं आहे की ज्याचं शरीर चांगलं तोच मनुष्य सग सगळ्यामध्ये श्रीमंत. त्यामुळं ह्या खेळामुळे विद्यार्थ्यांचा व्यायाम होतो आणि त्यांचं शरीरसुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये राहतं. असेच विविध उपक्रम आमच्या या शाळेमध्ये आयोजित केले जातात. आत्ताच गेल्या याच महिन्यामध्ये एक निसर्ग पाहणे आणि ऐतिहासिक स्थळाची पाहणी किंवा ऐतिहासिक स्थळांची माहिती मिळवण्यासाठी आमची एक सहल आयोजित केली होती. सहल यशस्वीरित्या पूर्ण झाली. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान मिळावा, व्यवहार ज्ञानाची माहिती व्हावी यासाठी दरवर्षी प्रमा दरवर्षी आनंद बाजार हा एक उपक्रम घेतला जातो, ज्यामुळे विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाची माहिती होते. आणखी असे बरेच उपक्रम आहेत की विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबर बाह्य जगाची सुद्धा माहिती व्हावी या दृष्टीने आयोजित केलेले असतात उपक्रम आणि त्यामध्ये सर्व विद्यार्थी आणि शिक्षक चांगल्या पद्धतीने सहभाग घेऊन सर्व कार्यक्रम यशस्वी करतात. त्याबद्दल सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं अभिनंदन.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.